नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे गणेश दादा. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. ताई, झाले का जेवण? एक नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद गणेश दादा. लगेच बाय करता गणेश दादा. बोला ना, जेवण झालं का तुमचं? माझं नाही झालं अजून. तुमचं झालं का गणेश दादा जेवण? हाय नाना दादा, स्वागत आहे. लाईक करून आलो. धन्यवाद नानासाहेब. कसे आहात नाना दादा? जेवण झालं का? मी गावाला आली आहे. हाय पिऊ दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात पिऊ दादा? जेवण झालं का? शेती आणि माती, नमस्कार काकी, लाईक केले तुम्हाला. धन्यवाद धन्यवाद. कसे आहात तुम्ही? जेवण झाले का पिऊ दादा? बोला. माझी लाईव्ह चालू आहे, मी तुम्हाला नंतर सपोर्ट करतो लाईव्ह. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद बरं का. वेळ मिळाला तर नक्की सपोर्ट करायला या दादा. पिऊ दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. सुषमाताई, या जेवायला. जेवण करता ना दादा लवकर? माझा अजून बाकी आहे. जेवा जेवा. काय बनवलं आज वहिनीनी?
पिऊ दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद बरं का. नाना दादा, जेवण काय बनवलं आहे आज? हाय हाय. वैशाली चव्हाण, स्वागत आहे. डीपी चेंज केला वाटतं. स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय हाय अनिता ताई. आज उशीर झाला जेवायला. हो का नाना दादा? बर बर. अनिता ताई, स्वागत आहे बरं का. नमस्कार नमस्कार. जेवण झालं का? नाही झालं अजून जेवण, आता जेवणार आहे. कसं आहे डीपी? मस्त आहे, छान आहे. नमस्कार ताई. कविता ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन, धन्यवाद कविता ताई, मनापासून धन्यवाद बरं का कविता ताई. सुषमा ताई, या खिचडी खायला. हो का नाना दादा, आज खिचडी बनवली? छान छान. आरती ताई, वैशाली ताई, नाना दादा नमस्कार. कविता ताई बोलता, सुषमा ताईच्या माझ्या लाईव्हमध्ये कविता ताईंचे हार्दिक हार्दिक स्वागत. जय भीम, जय शिवराय. हो, गणेश दादा बोलत आहेत. हाय हाय अनिता ताई, बोला अनिता ताई. वैशाली चव्हाण हॅलो म्हटलं सुषमाताईंच्या लाईव्हवरती कविता ताईंचे स्वागत. नाना दादा नमस्कार बोलतात अनिता ताई. पिऊ दादा सपोर्टिव्ह कमेंट. वैशाली ताई नमस्कार बोलतात नाना दादा. सर्वांना एक साथ नमस्ते. वैशाली चव्हाण. नाना भाऊची नाना भाऊ ये सुद्धा स्वागत. जय भीम, जय नमो बुद्धाय. वैशाली ताई नमस्कार बोलतात. आरती ताई, सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. गणेश भाऊ, अनिता ताईंची कमेंट हाईड होते. सर्वांनी सबस्क्राईब, कमेंट, लाईक करा. वैशाली चव्हाण बोलत आहेत. आरती मॅडम नमस्कार, नाना दादा बोलतात. हो, केली केली. पिऊ दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. नाना दादा बोलत नाहीत. नाना दादा, आरतीताई तुम्हाला नमस्ते करतात. आरतीताई, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नवीन कोणी नाही, सर्वांना मी सबस्क्राईब करत आहे. ओके ओके, चालेल. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद पिऊ दादा. पिऊ दादा, जेवण झालं का तुमचं? कविता ताई, मी गावाला आहे हो, काम चालू आहे गावाला शेतीचं. गावालाच आहे अजून. मला वाटले सुषमाताई कुठे गेले काय. नाही हो नाना दादा, गावाला आहे अजून, गावालाच आहे. येणार आहे दोन दिवसांनी अजून.
दिसल्या नाही काही नाही. हो, कोणाच्याच लाईव्हला येता येत नाही, कामं चालू आहेत हो. घेवडा काढते, घेवडा काढायचा चालू आहे. आरतीताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. लाईकला दिसल्या, लाईव्हला दिसल्या नाही. हो ना नाना दादा, कोणाच्याच लाईव्हला नाही जाता येत मला. हो ताई, व्हिडिओ बघितले मी, लाईक कमेंट केली. शेतातले हो, शेतातच आहे, कामं चालू आहेत. ओके, मी येतो पण मी पुन्हा येईन. ओके ओके नाना दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. दादांना दाखव. दादा गेले आतमध्ये, आता आतमध्ये गेले, आता येतील बाहेर. मी इथं बाहेर बसले, आतमध्ये नेटवर्क नाही ना फोनला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद कविता ताई. पिहू दादा या माझ्या लाईव्हला. हो नाना दादा, आतमध्ये अहो नेटवर्क नसतं, बाहेर पाऊस येतोय बघा ना, खूप पाऊस आहे आज. मी खूप भिजले पावसामध्ये. हे बघा, आज जास्त पाऊस होता अहो. रानात तर आमची लय परिस्थिती बेकार होती आज. हालर वगैरे घेवड्याची सुगी. ओके ताई, स्वयंपाक करते. हो कवि, हो हो, चालेल चालेल कविता ताई. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद पिहू दादा, कविता ताई. करा करा जेवण बनवा. नाना दादा, मी लाईव्हला येईल तुमच्या, तुम्ही रात्री अकराला माझ्या लाईव्हला या. वैशाली चव्हाण बोलत आहेत.
हाय बाई, ही बघा आमची मनू. <laughs> काय झालं बाई? बोला. गावाला आहे मी. मनू, पावसात जाऊ नको. पाऊस येतोय म्हणे. बोला की काय झालं? हो, माहिती आहे का गाव? <laughs> पिऊ दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. पिऊ दादा, लाईक करा. केलं का? केलं असेल तर डन सांगा. नमस्कार ताई साहेब. नमस्कार नमस्कार बाळासाहेब दादा, कसे आहात तुम्ही? शेतकरी शेतकरी, छान छान. सात नंबर लाईक डन. धन्यवाद बाळासाहेब दादा. जेवण झालं का? आमची पण शेतीची कामं चालू आहेत बरं का बाळासाहेब दादा. बघितले असतील ना व्हिडिओ? मी सोलापूर जिल्ह्यातून माढा तालुक्यातील एक शेतकरी बळीराजा आहे. Okay okay. नाही हो, व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा. हो का? हो ना, आम्ही पण घेवडा काढायचा चालू आहे. ओके बाय, राग नको मानू. Okay okay. चॅनलला हे करा, लाईक करा लाईव्हला. चालेल, नो प्रॉब्लेम. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. लाईक करा फक्त. बाळासाहेब दादा, बोला की, जेवण झालं का? प्रेम, जेवण झालं का? झाले आहे माझे, तुझे सांग. नाही झाले माझे अजून. मी आता थोड्या वेळाने जेवणार आहे. शेतात गेलेली ना आज, भिजून आली. घेवडा काढत होते.
घेवडा काढून गाळून आणला. हा रेखाताई, स्वागत आहे रेखाताई लाईव्हमध्ये. नमस्कार रेखाताई, कशा आहात तुम्ही? आपण आपल्या ताईच्या चॅनल आल्यावर सगळ्यांनी सपोर्ट करायचा. हो दादा, बरोबर. चहा झाला का? हो रेखाताई, झाला माझा चहा. खूप वेळ झाला चहा घेऊन, पावसात भिजून आले होते ना आज. प्रेम दादा नमस्कार, रेखाताई बोलत आहेत. मला तुझी लाईव्हला I D बदलावी लागणार आहे का? कोळीवाड्याची शान रेखाताई नमस्कार बोलतात बाळासाहेब दादा. नऊ नंबर लाईक डन. धन्यवाद रेखाताई, खूप खूप धन्यवाद तुमचे. रेखाताई नमस्कार. ओ प्रेम बोलत आहेत. बाळासाहेब दादा नमस्कार, रेखाताई बोलतात. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद पिऊ दादा. रेखाताई, रेखाताई कशा आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? मी गावाला असल्यामुळे लाईव्हला येता येत नाही मला. मी आता मुंबईला आल्यावर सगळ्यांच्या लाईव्हला येते. झाले का जेवण रेखाताई? प्रेम दादा विचारतात रेखाताई जेवण झालं का? नाही हो दादा, इतक्या लवकर नाही होणार. बनवून झालं असेल रेखाताई ना? सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद बरं का सगळ्यांचे मनापासून. बाळासाहेब दादा, तुमचं जेवण झालं का हो? धन्यवाद धन्यवाद. पुणेकर काका, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. कसे आहात काका तुम्ही? खूप दिवसांनी आलात माझ्या लाईव्हला. कसे आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? लाईव्ह कधी आहे रेखाताई? आज एक नाही माणूस विचारती म्हणजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काका कसे आहात? जेवण झालं का तुमचं? तुमचे व्हिडिओ पहिले कमेंट केली आहे. हो का? धन्यवाद धन्यवाद काका तुमचे खूप खूप धन्यवाद. काका एकदम मजेत. जेवण दहा वाजता. ओके ओके, दहा वाजता का? बर बर, चालतंय. आज पहिल्यांदा आलात माझ्या लाईव्हला काका तुम्ही. पुण्यात पाऊस पडत आहे, लाईट गेली आहे. व्हिडिओ काढणार होतो पण आता तुमचा लाईक लाईव्ह पाहत आहे. हो हो, इकडे पण पाऊस आहे दादा, आज खूप पाऊस आहे. अगं विशालचा फोन आला होता, काय बोलला मग? सचिन दादा स्वागत आहे सचिन दादा लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. बोला सचिन दादा, जेवण झालं का? चालेल अक्का, बाय बाय.
स्वयंपाक करते. चालेल चालेल, कर. आज दुपारी बारा वाजता लाईव्ह चालू केला, सहा वाजेपर्यंत लाईव्ह घेतला. चोपन्न हजार वीस आणि एकशे सातचा मिळालाय रेकॉर्ड ब्रेक लाईव्ह घेतला. सहा तास कंटिन्यू बोलत होतो पुण्यात काका. हो का? धन्यवाद धन्यवाद. छान छान, मस्त. वैशालीताई नमस्कार पुणेकर काकांचा. वैशालीताई जेवण बनवायला चाललेले आहेत. आत्ताच जेवण झाले करून. हो, ओके ओके. तब्येत बरी आहे ना? नमस्कार पुणेकर काका, वैशालीताई बोलतात. हो, आता भरपूर जणांचा करावा लागतो ताई, मला वेळ मिळत नाही. तरी आज लाईट गेली आहे म्हणून तुमचा लाईव्ह दिसला. आता पाच सहा जणांचे लाईव्ह अटेंड केले मी. मिळाले तसे करत असतो, सर्वांना सपोर्ट करत असतो. हो हो, धन्यवाद धन्यवाद काका बरं का. आमच्या लाईव्ह आजच्या पुणेकर काका रात्री अकरा वाजता वैशालीताईंची. हो आहे, पण थोडी कणकण आली आहे, बाकी काही नाही. हो का? बरं बरं, परत जायचं मग चेक करायला. ओके वैशालीताई, माझा पण लाईव्ह दहा वाजता असतो, संपला तर लवकर येतो. ओके ओके. आणि मला पण नमस्कार वैशालीताई, जा जा बरं. हम्म. जेवण बनवते वैशाली चव्हाण. येईल का? मी इंजेक्शन घेऊन आलो आहे ताई. Okay okay. Injection आज पण घेतलं काय? काळजी घ्या, वातावरण खूप खराब झालेलं आहे, माणसं खूप आजारी पडतात आता. काळजी घ्या सगळ्यांनी. चे व्हिडिओमध्ये तू कोणते आहे समजत नाही बाबा मला. <laughs> हो का? हो सचिन दादा, हो आज. बरं बरं. कोणत्या व्हिडिओमध्ये बोलताय? कोणत्या व्हिडिओमध्ये?
तिचा एक नंबर आहे, माझा दोन नंबर आहे, मग ओळखा. ओके, चला बाय बाय सर्वांना. धन्यवाद ताई. धन्यवाद धन्यवाद काका तुमचे मनापासून धन्यवाद बरं का. लाईव्हला वेळ दिला, लाईव्हला लाईक केले, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद काका तुमचे. Bye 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 supporting comment bye काका, मनापासून धन्यवाद तुमचे.
ऐ जा.
कुठे निघाली पावसात?
पावशेर अर्धा किलो ही पावशेर.
अरे छत्री घेऊन जा ना.
नको, छत्री नाही माझ्याकडून घ्यायला.
प्रियाकडे पण नाही गेलो कालपासून. हो का? का का नाही गेला? मला तर वेळच नाही मिळत आहे. मी गावाला आहे ना, कोणाकडेच जायला नाही वेळ. कामं चालू आहेत माझी. सचिन दादा बोला. नुसतं पळायचं. हाय, स्वागत आहे. नुसतं पळायचं. कोण आहे आयडी वरती? नाव काय आहे? नुसतं पळायचं. नाव काय आहे तुमचं दादा? <laughs> हसा. सचिन दादा, आयडीचं काय नाव आहे? नुसतं पळायचं. नाव काय आहे त्यांचं दादांचं त्या काय माहिती. दादा आहेत का ताई? लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. कसे आहात? मी छान, तुम्ही कसे आहात? तुमचं नाव काय आहे? कसं कळणार तुमचं नाव? सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. लाईव्हला लाईक करावं. नुसतं पळायचं दादा. मला ओळखलं का? नाही ओळखलं मी. काय नाव आहे तुमचं? आता नुसत्या नावावरून कसं ओळखणार कोण आहे? काय नाव आहे?
सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद बरं का. सांगा ना दादा तुमचं नाव. नुसतं पळायचं नाही ओळखलं मी. आतमध्ये नेटवर्क नाही आहे बरं का, मला आता जायचं आहे आठ. Okay, bye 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 bye. लाईव्हला like करा. आता मी पण दहा मिनिटांनी बंद करते, आठ मिनिटात. लाईव्हला लाईक करा. नुसतं पळायचे दादा, लाईव्हला लाईक करा. काय आहे तुमचं नाव? मी ओळखलं नाही. ओके बाय प्रेम. लाईव्हला लाईक कर. बंद करणार आहे आठ मिनिटांनी. सगळ्यांना नमस्कार. चेतन दादा नमस्कार. बोला, नाराज आहे माझ्याशी? नाही, पण नाव नाही ओळखलं. बोला तुम्ही, नाव तरी सांगा. प्रेम भाऊ नमस्कार. लाईव्हला लाईक करा चेतन दादा. तुमचं नाव सांगा. हं, सचिन दादा हसतात. मला लाईक करता येत नाही. हो का चेतन दादा? मग तुमची मर्जी, नका करू. चेतन भाऊ रा नमस्कार हो. जेवायला बोलवतात मला घरात आता. मी आतमध्ये चालली आहे जेवायला. बंद करणार आहे लाईव्ह. लाईक करायचं कोण राहिलं असेल लाईक करून घ्या पटापट. बाहेर बसले मी, जेवायला जायचंय घरात. ओम भट स्वाहा. हो, ओम भट स्वाहा. थांब की नाही, आता आई बोलवते. वडील जेवायला बसलेत. सचिन दादा हसतात. मी येतो मग तुम्ही काय बोल. अहो तुम्ही नाव तरी सांगा ना दादा, काय बोलणार मग? कसं ओळखणार तुम्हाला? काय नाव तुमचं? बोला की दादा, मी बोलते ना. लाईव्हला लाईक करा आणि बोला, तुमचं नाव सांगा. बारा नंबर लाईक डन. धन्यवाद चेतन दादा, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अजून मिळालं नाही मला लाईक तुमचं.
अकराच आहेत. ताई, भूताचा वाडा माहिती आहे ना? हो सचिन दादा, माहिती आहे मला. प्रेम भाऊ, जेवण झालं का? चेतन दादा विचारतात. नावाचं काही गरज आहे, कमेंट चांगली आहे ना? हो आहे, पण ते बोलतात ओळखलं का? आता नुसतं त्यांच्या याच्यावर कसं ओळखू मी कोण आहे ते? कसं ओळखणार? ते बोलतात बोलत नाही तर मी जातो. न ओळखतच नाही मी तर. हो, झाले जेवण. आज भाजी आज भाजी काय बनवली आहे? घेवड्याची आमटी, म्हणजे शेतातले घेवडे त्याची आमटी, शेंगा सोलून. कोणती आहे ताई? हो तेच ना, घेवड्या, काळ्या घेवड्याच्या शेंगा ओल्या असतात ना, ते सोलून त्याची आमटी बनवली आणि भाकरी बनवले, भात बनवलाय. चेतन भाऊ, तुम्ही जेवण केले का? प्रेम भाऊ, तू कधी आला? प्रेम भाऊ आलेत, बरा वेळ झाले, बराच वेळ झाला. चेतन दादा, चेतन दादा, तुमचं जेवण झालं का हो? माझं जेवण झालं. ओके. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. हा तेच माहिती आहे मला ताई. ओके, वाटी घेऊन आला मग. बोला सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईक डन, बारा नंबर. धन्यवाद धन्यवाद प्रेम. आला पायल, ऑल पायल पायल, स्वागत आहे पायलचे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्हला. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद पायल. जेवण झालं का पायल? लाईव्हला लाईक करा. रस्सा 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 हम्म आणि लाल लाडू बुंदीचे. <laughs> हो, पायल बोलते झालं जेवण. सचिन दादा वाटी घेऊन आले, त्यांना आमटी हवी आहे. द्यायची द्यायची. प्रेम हसतोय. आले ग, आले, पाच दहा मिनिटं थांब ना. जेवा ना तुम्ही.
तेरा नंबर लाईक डन. धन्यवाद पायल, खूप खूप धन्यवाद. मला वाटते ते जालिंदर दादा होते का? नुसतं पळायचं. प्रेम हसतो, पायल हसते. तेरा नंबर लाईक डन, धन्यवाद. जावा ताई, जेवण करून घ्या अगोदर. हो हो, चालले मी आता. ओके, बाय बाय सगळ्यांना. झाला आहे आता अर्धा तास. सचिन दादा बाय. सगळ्यांना लाईव्ह मधले सगळ्यांना बाय बाय. पायल हसते. <laughs> ओके ओके, चला बाय. सचिन दादा बाय, पायल बाय. जाऊ दे आता, नको. ओके, बाय बाय, चला.